नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे शिवसेना बॅकफुटवर. होय, हा प्रश्न करण्यामागचं कारण आहे महाराष्ट्रामध्ये सध्या दोन शिवसेना कार्यरत आहेत. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांची शिवसेना आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची शिवसेना. यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला निवडणूक आयोगामार्फत नाव आणि चिन्ह देण्यात आलं आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांना त्यांच्या पक्षाला वेगळं नाव देण्यात आलं, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव देण्यात आलं. मात्र आपण जर पाहायला गेला तर या ठिकाणी वारंवार दावे केले जातात की आमची शिवसेना खरी शिवसेना. मात्र आज जर पाहायला गेला तर शिवसेनेचा खरा जन्म जो झाला तो आंदोलनावरती झाला. आज आपण पाहायला गेला तर बाळासाहेबांनी हात वर केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र बंद होत होता, मुंबई बंद थांबली जात होती. मग बाळासाहेबांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही, पुकारलेल्या बंदला कधीही मागे वळून पाहिलं नाही, कोणत्याही होणाऱ्या परिणामांची चिंता कधीही केली नाही. आपलं आंदोलन तसंच सुरू ठेवलं. एकदा तोंडातून गेलेला शब्द बाळासाहेबांनी कधीही परत घेतला नाही. गोलीप्रमाणे बाळासाहेब स्वतः म्हणायचे की माझ्या तोंडून गेलेला शब्द हा गोलीप्रमाणे आहे आणि ते मी कधीही परत घेणार नाही, अशा पद्धतीचं बाळासाहेबांचं म्हणणं असायचं. आणि यालाच कुठंतरी आता आपण पाहतोय की जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना ही आमची खरी शिवसेना हे जे म्हणतात हे कुठंतरी बॅकफुटवर गेलेत की काय, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कारण कालच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने किंवा महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र सन्माननीय कोर्टामध्ये याला चॅलेंज करण्यात आलं आणि हा बंद करता येणार नाही असं सांगण्यात आलं. मात्र या ठिकाणी जर पाहायला गेला तर यांनी आंदोलन जरी महाराष्ट्र बंद नसला केला तरी ठिकठिकाणी मूक आंदोलन केलेलं आहे. मात्र जर आपण पाहायला गेला तर या ठिकाणी काल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उद्धव ठाकरे यांनी सांगितलं देखील की आम्हाला हा निर्णय मान्य नाही, निर्णय मान्य नाही. मात्र आंदोलन त्यांनी कुठेही जे निर्णय मान्य नाही हे जरी म्हटले असले तरी आंदोलन मात्र त्यांनी केलंच नाही. याच्यावरून असं वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष किंवा उद्धव ठाकरे हे कुठंतरी घाबरून राजकारण करतायत की का? शिवसेनेच्या जे शिवसेना आहे या शिवसेनेच्या जे वाघ आहेत यांना कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न होतोय की का? कारण सन्माननीय शरद पवार साहेब यांनी सांगितलं की आम्ही शांततेने आंदोलन करू, आम्ही हा बंद मागे घेतोय आणि लागलीच उद्धव ठाकरे यांनी देखील आपला जो निर्णय आहे तो मागे घेतला. मात्र ते बोलताना बोलले की कोर्टाचा निर्णय आम्हाला मान्य नाही आणि हा जर निर्णय आम्हाला जर पुढे जायचा असेल, सुप्रीम कोर्टात जायचा असेल तर ह्या कोर्टाला आम्हाला तेवढा वेळ नाही, त्यामुळे आम्ही आंदोलन करणार नाही. याच्यावरून स्पष्ट होतं की बाळासाहेब हे कधीही मागे सरत नव्हते, त्यांनी दिलेला शब्द मग त्याच्या परिणामांचा विचार कधी करत नव्हते. मात्र उद्धव ठाकरेंनी ह्या परिणामांचा विचार केला आणि हे आंदोलन मागे घेतलं. कारण मुळात हे आंदोलन महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराविरोधात होतं आणि असं आंदोलन जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेच्या वतीने मागं घेण्यात आलं त्याच्यानंतर आत्ता उद्धव ठाकरे हे कुठंतरी यांच्यावरती टीका होताना दिसतंय. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलात तर आज भाजपाचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी यावरती टीका केली आणि ही उद्धव ठाकरेंची शिवसेना ही खरी शिवसेना नसून ही काँग्रेसमय शिवसेना झाली.
अत्यंत रास्त प्रश्न आहे. यावरून बाळासाहेबांच्या शिवसेनेचं काय झालंय हे आपल्याला लक्षात येईल, कारण मुळात त्यांच्या विचाराची शिवसेना ही त्यांच्याकडे राहिलेलीच नाही. एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे. आता ही काँग्रेसमय झालेली उबाठाची शिवसेना आहे. त्याच्यामुळं संगत तसा परिणाम, ज्यांच्या संगतीला गेलेत ते बुळसट लोक असल्यामुळे आक्रमक धग त्यांच्यात राहील कशी? त्याच्यामुळे बाळासाहेबांच्यात आणि उद्धव ठाकरेत कधीच तुलना होऊ शकत नाही, कारण ते रक्तात असावं लागतं. केवळ जन्मानं बाळासाहेबांचा पुत्र नाही, तर कर्तृत्वानं विचारानं असायला लागतं.
तर आपण पाहिलात, प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरे आणि यांच्यावरती सडकून अशी टीका केली की कधी बाळासाहेब कधी आपली माघार घेत नव्हते. बाळासाहेबांची शिवसेना ही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच शिवसेना आहे. त्यामुळं या जे आज आपण बोलता उद्धव ठाकरे यांनी घाबरून का होईना हे आंदोलन मागं घेतलं आहे असंच म्हणावं लागेल. जर का उद्धव ठाकरे यांची जर का शिवसेना बाळासाहेबांचे विचार त्यांच्याकडे असते, बाळासाहेबांचे जे विचार आहेत हे जर का त्यांनी घेऊन चालले असते तर आजचा बंद हा त्यांनी कदाचित मागे घेतला नसता, जरी मागे घेतला असता, कारण जर प्रत्येक वेळेलाच कारवाई होईल या भीतीने जर का आंदोलनं करण्यात आली, कारण काँग्रेस म्हणा किंवा राष्ट्रवादी चे अध्यक्ष शरद पवार साहेब यांनी कधीही सक्रिय आंदोलनामध्ये येऊन केसेस गुन्हे आपल्या अंगावरती घेतले नाहीत. त्याच पद्धतीने जर आपण पाहायला गेला तर आज उद्धव ठाकरे वागले की काय, आणि शिवसेनेचं जे सलसल रक्त असतं हे जे शिवसेनेचं रक्त पुन्हा त्यांनी थंड करण्याचा प्रयत्न केला की काय, असा प्रश्न देखील आता सर्वसामान्यातून विचारला जातोय. कारण एकदा गेलेला शब्द कधीही मागे घेतला नाही, परिणामांची विचार कधी बाळासाहेबांनी केला नाही. आणि आज जर उद्धव ठाकरेंनी हा जर विचार करून जर आंदोलन सौम्य केलं असेल तर नक्कीच ही शिवसेना बॅकफूटवर गेली की काय असा प्रश्न सर्वसामान्यांना मात्र आता पडायला लागलेला आहे.